तिकडे शेतकऱ्यांच्या संपामुळे पुण्यातल्या बाजारपेठेत देखील भाज्यांची आवक घटल्यामुळे दर चांगलेच वाढलेले आहेत. बाजारपेठेतल्या परिस्थितीचा आढावा घेतला आमची प्रतिनिधी भक्ती बिसुरेने.
पुण्यातल्या मॉडेल कॉलनी परिसरात असलेल्या मंडईमध्ये आम्ही आत्ता आलो आहे आणि मार्केट यार्डमध्ये असलेले भाज्यांचे रेट आणि वेगवेगळ्या परिसरातल्या मंडयांमध्ये गेल्यानंतर त्याच्यामध्ये काय फरक पडतो हे बघायचा एक प्रयत्न करतो आहोत. आणि मार्केट यार्डमध्ये असलेली साधारणपणे भाज्यांची किंमत आणि मंडईत आल्यानंतरची ती किंमत याच्यामध्ये बऱ्यापैकी फरक पडलेला जो आहे तो दिसतो आहे. कारण छोट्या मंडयांमधले जे व्यापारी आहेत ते ज्या दराने भाज्या विकत घेतात त्यानंतर त्या भाज्यांची इथपर्यंतची वाहतूक आणि त्यानंतर त्यांचा होणारा जो काही थोडाफार नफा असेल तो असा सगळा हिशोब करून हा फरक जो आहे तो दिसतो आहे. मार्केट यार्डमधनं तुम्ही भाज्या आणता, साधारणपणे मार्केट यार्डमध्ये आज तुम्हाला भाज्या कशा मिळाल्या? थोडीफार तरी आवक जी आहे ती वाढलेली दिसली का?
नाही, आवक खूप प्रमाणात कमी झालेली आहे. 20 ते 30% आवक खूप कमी झालेली आहे मार्केटमध्ये आणि त्यामुळे भाज्यांचे दर वाढलेले आहेत. कोबी 60 रुपये किलो, फ्लावर 80 रुपये किलो झालेले आहेत. टोमॅटोचा जरा आता आवक जास्त होते, त्यामुळे टोमॅटो कमी आले, पण बाकीच्या भाज्या त्या खूप महाग झालेल्या आहेत.
एकूणच ही परिस्थिती जी आहे ती शहरातल्या सगळ्या मंडयांमध्ये बघायला मिळते आहे, कारण हे सगळे व्यापारी जे आहेत ते मार्केट यार्डमधनं भाज्या खरेदी करतात आणि इथे येईपर्यंत भाज्यांचा जो सगळा रेट आहे तो बदललेला दिसतो, कारण भाज्यांची असलेली क्वालिटी, भाज्यांचा असलेला दर्जा आणि आवक होण्याचं जे प्रमाण हे सगळंच गणित जे आहे ते सध्या विस्कळीत झालेलं आहे. त्यामुळे एरवी गजबजलेल्या आणि एरवी ताज्या भाज्यांनी सजलेल्या ज्या मंडया असतात त्या आत्ता तुलनेने खूपच कमी आवकही तिथे दिसते आहे आणि भाज्या ज्या एरवी ताज्या टवटवीत दिसणाऱ्या भाज्या सध्या मात्र ज्या येत आहेत त्या तशा क्वालिटीच्याही येत नाही आहेत आणि तेवढ्या प्रमाणातही येत नाही आहेत आणि त्यामुळे किरकोळ व्यापारी जे आहेत त्यांना सुद्धा त्याचं नुकसान जे आहे ते सहन करावं लागतं आहे, कारण त्यांना पैसे जास्त द्यावे लागत आहेत आणि ग्राहक जे खरेदी करायला येत आहेत त्यांना सुद्धा त्याची झळ जी आहे ती बसताना दिसते आहे. कॅमेरामॅन राजेश बिडकरसह भक्ती बिसुरे, ABP MAJHA, Pune.